सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
समाजात विष कालून जाती धर्मामध्ये संघर्ष होऊन अशांतता पसरावी यासाठी समाजकंटक प्रयत्न करत असतात. अशा असामाजिक तत्वावर आपण सर्वांनी लक्ष ठेवणे आवश्यक आहे. पत्रकार आपल्या लेखणीतून सामाजिक सलोखा जोपासत असतात, परंतु या ईद मिलन कार्यक्रमाच्या माध्यमातून खरंच बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाने आगळा वेगळा आदर्श निर्माण केल्याची भावना अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतात व्यक्त करून जिल्हा पत्रकार संघाच्या या कार्यक्रमाला कौतुकाची थाप दिली आहे. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने ईद मिलनाचा कार्यक्रम शुक्रवारी 4 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता पत्रकार भवन, बुलढाणा येथे आयोजित करण्यात आला होता. ईद हा मुस्लिम समाजाचा मोठा सण दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. बुलढाणा शहर हे हिंदू मुस्लिम एकतेचे कायम प्रतीक राहिले असून शहरामध्ये हिंदू मुस्लिम धर्मीय गुणागोविंदाने राहतात. आपल्या पूर्वजांनी जपलेला बंधुभावाचा वारसा पुढेही जपला जात आहे. यावेळी शहरातील आणि सर्व जाती धर्माच्या नागरिकांसाठी ईद मिलनाचे आयोजन करण्यात आले होते. ईद निमित्त शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर एकत्र येऊन आपसात हितगुज साधावे, तसेच सामाजिक सलोखा आणि बंधुभाव जपला जावा, तसेच ईद निमित्ताने समाजातील संबंध गोड करण्याचा प्रयत्न व्हावा या उद्देशाने बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत, सरचिटणीस कासिम शेख, विभागीय संघटक रेहमत अली शाह यांच्या संकल्पनेतून ईद मिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी परिसरातील नागरिकांसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय, वैद्यकीय, व्यापारी, पोलीस प्रशासन आदी क्षेत्रातील मान्यवरांची या कार्यक्रमास उपस्थिती होती. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी सांगितले की रमजान ईद हा सण प्रेम, बंधुभावाची शिकवण देणारा आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये माजी आमदार विजयराज शिंदे, बुलढाणा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे, शिक्षण अधिकारी अनिल आकाळ, जिल्हा माहिती अधिकारी पवनकुमार राठोड, ॲडव्होकेट जयश्री शेळके, ॲडव्होकेट विजय सावळे, अनुजा सावळे, दत्ता काकस, राजेश देशलहरा, पत्रकार राजेंद्र काळे, चंद्रकांत बद्रे, शिवाजी तायडे, अब्दुल रहीम, डॉक्टर गणेश गायकवाड, प्रमोद सिंग दुबे, घनश्याम चोपडा, माजी नगरसेवक जाकीर कुरेशी, डॉक्टर राजेश जतकर, जितेंद्र जैन, दिलीप कोठोरी, प्राध्यापक DS Lahane, doctor Ashish Khasbage, doctor Praful Jaiswal, Anand Sancheti, doctor Sachin Zagade, doctor Syed Anis, अनिल नरोटे, विनोद जवरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी कार्यक्रमात हजेरी लावली. जिल्हा व शहर पत्रकार संघाचे पदाधिकारी ब्रह्मानंद जाधव, इसरार देशमुख, राम हिंगे, शेख इद्रिस, विनोद सावळे, अजय राजगुरे, शाकीर हुसेन, सुनील मोरे, अभिषेक वरपे, अजय काकडे सह अब्दुल राझिक, साहेबेज खान, सैबत शहा, शेख मेहबूब, मुजफ्फर शहा, तौफिक शहा, सोहेल शहा यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.